पेठवडगाव इथल्या मौजे तांबवे धरणग्रस्त वसाहतीतील ग्रामस्थांना विस्थापित होऊन चाळीस वर्ष झाली आहेत, तरीही प्रशासनाच्या चुकीच्या आदेशामुळे वस्ती नागरी सुविधा मिळत नाहीत. नागरी सुविधांच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आज हातकणंगले तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांची भेट घेतली. चौदा ऑगस्टपर्यंत मागण्यांबाबत निर्णय झाला नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं एकोणीसशे पंच्याऐंशी साली मौजे तांबवे धरणग्रस्त कुटुंबांचं पुनर्वसन करण्यात आलंय. पण आदेश होताना काही चुका प्रशासनाच्या वतीनं झाल्यानं या ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. सहाय्यक नगररचना कार्यालयाच्या वतीनं झालेल्या रेखांकन नकाशाप्रमाणे सातबारा पत्रकी तांबवे गावठाणाची नोंद व्हावी. काही सातबारा पत्रकावर शेतकऱ्यांची चुकीच्या पद्धतीनं नावं लागलेली आहेत, त्याची दुरुस्ती व्हावी. गावठाणसाठी राखीव असलेल्या राहण्यासाठीचे प्लॉट, स्मशानभूमी, शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र, क्रीडांगण, खळे, खुली जागा, समाज मंदिर, देवालय, चावडी, हनुमान मंदिर यांच्या रेखांकनाप्रमाणे तांबवे धरणग्रस्त म्हणून नोंदी व्हाव्यात. यासह अन्य मागण्या गेल्या चाळीस वर्षांपासून धरणग्रस्तांच्या वतीनं करण्यात येत आहेत, पण प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. या मागण्यांबाबत आज ग्रामस्थांनी हातकणंगले इथं तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांची भेट घेऊन चर्चा केली. विस्थापितांवर चाळीस वर्ष होत असलेल्या अन्यायाचा पाढा यावेळी वाचण्यात आला. यावेळी तहसीलदार बेल्हेकर यांनी मागण्यांबाबत वरिष्ठांच्या आदेशानं सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, पण आपण आंदोलन करू नये असं आवाहन केलं. यावेळी ग्रामस्थांनी चौदा ऑगस्टपर्यंत कार्यवाहीला सुरुवात करावी, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला.
आम्हाला शासनाकडून भूखंडासाठी नकाशा तयार करून दिलेला आहे. त्यामध्ये दहा गट नंबर आहेत आणि त्या दहा गट नंबरपैकी आम्हाला वाटप केलेलं क्षेत्र एका गट नंबरला लावलेलं आहे. तरी त्या मागणीसाठी किंवा इतर मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन सादर केलेलं आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत जर आमची जर कामं जर ही पूर्ण नाही झाली तर आम्ही ते आंदोलन करणार आहे. अमरण आत्मदहन करणार. ही जर आमची जर कामं जर पूर्ण झाली नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी अमरण उपोषण करणार आहे.
यावेळी पेठवडगाव मुख्याधिकारी सुमित जाधव, वारणा कालव्याचे कार्यकारी अभियंता, सहाय्यक नगर संचालक, नगररचना विभागाचे अधिकारी श्रीपती पाटील, नथुराम पाटील, सखाराम पाटील, सीताराम पाटील, तुकाराम पाटील, शंकर मडशिंग, श्रीरंग पाटील, गणपत पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.